लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात माझा जो पराभव झाला हा खोटा गैरसमज पसरवल्यामुळे झाला आहे काँग्रेसने खोटा प्रचार करत भाजप जर पार गेला तर आरक्षण व संविधान काढले जाईल असा अपप्रचार केल्याचा फटका आम्हाला बसला असल्याचे भाजपच्या माजी खासदार डॉ हिना गावित यांनी सांगितले लोकसभा या, या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वप्रथम जनतेने जो जनादेश दिला आहे त्याचा मी सन्मानपूर्वक स्वीकार करते आणि या निवडणुकीमध्ये एक आदिवासी भागात खास करून एक अशी लाट तयार झाली खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की चारसं पार झालं तर संविधान बदललं जाईल आरक्षण काढून घेतलं जाईल आणि या खोट्या प्रचारामला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचं झालेला आहे आणि जसं माझ्याकडे नंदुरबार मतदारसंघामध्ये आदिवासी समाजामध्ये हा गैरसमज तयार करण्यात आला तसाच इतर मतदारसंघामध्ये एस सी समाजाचे समाज बांधव आहेत आदिवासी समाजाचे समाज बांधव आहेत सगळीकडेच हा अशा प्रकारचा एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेसने जो सेट केला त्याचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसला आहे असं मला वाटतं या आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय देवेंद्रजींनी प्रचंड परिश्रम घेतले प्रचंड मेहनत घेतली सर्व मतदारसंघांमध्ये जाऊन तिथला उमेदवार निवडून आला पाहिजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे यासाठी त्यांनी वैयक्तिक ही खूप मेहनत घेतलेली आहे माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मोदीजींनी आदरणीय देवेंद्रजींनी दोघांनीही सभा घेतल्या आणि मला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले परंतु दुर्दैवानं एक खोटा जो नॅरेटिव्ह संपूर्ण महाराष्ट्रभर जो सेट करण्यात आला काँग्रेसकडून त्याला मतदार बळी पडले आणि विरोधात त्यांनी मतदान केलं यासाठी देवेंद्रजी अजिबात जबाबदार नाही उलट त्यांनी तर खूप मेहनत घेतली महाराष्ट्राला एक अत्यंत हुशार नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींच्या रूपानं मिळालं आहे एक विजन असलेलं दूरदृष्टी असलेलं आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करू शकेल असं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहेत आणि त्यामुळे देवेंद्रजी हा जो एवढा मोठा लॉस महाराष्ट्रात झाला याचा ते जरी सांगत असले की मी जबाबदारी स्वीकारतो तरी ते कुठेही जबाबदार नाही हा एक खोटा नेरेटिव जो सेट करण्यात आला काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडून त्याला मतदार बळी पडले आणि त्याच्यामुळे विरोधात जे झालेलं मतदान आहे हे कुठेतरी काढण्यात आम्ही सर्वच जण महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील आम्ही उमेदवार म्हणून असू आम्ही काढण्यामध्ये कमी पडलो असं मला वाटतं पण मागच्या दहा वर्षात जे जे काही या मतदारसंघाच्या जनतेला कमिटमेंट केलं होतं आश्वासनं दिली होती ती आपण निवडणूक लागण्याच्या पूर्वीच सर्व आश्वासनं ही आपण पूर्ण केली आहे कधी एखादं काम असेल ते लवकर मंजूर होतं तर त्याचं काम हे सुरू होऊन जातं कधी कधी काही टेक्निकल बाबींमुळे काम मंजूर होऊन जातं परंतु ते सुरू होण्यासाठी मधल्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आणला जसं काही नॅशनल हायवेना आठशे नऊशे कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे त्याचं टेंडर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि म्हणून ते जे काम आहे ते निवडणूक संपल्यानंतर सुरू होणार परंतु ही जी सगळी कामं आहे ही मी खासदार असताना केंद्र सरकारकडून आदरणीय मोदीजींकडून ही सर्व कामं आपल्या मतदारसंघात मी मंजूर करून आणलेली आहे आणि हीच कामं पुढचे दोन तीन वर्ष चालणार कारण नॅशनल हायवेसारखी कामं असतात ही काय एका महिन्यात किंवा एका वर्षात पूर्ण होत नाही तीन चार वर्ष ही कामं चालतात आणि ही कामं आमच्या काळात मंजूर झालेली आहे त्यामुळे उगाच कोणीही फुकटचं श्रेय घेऊ नये असं मला या ठिकाणी सांगायचं नंदुरबार लोकसभेमध्ये जो निकाल लागला तो आदिवासी लोकांमध्ये जो एक खोटा प्रचार एक गैरसमज संविधान आणि आरक्षणाबद्दल पसरविण्यात आला त्याच्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाला मतदान केलेले आहे जे कोणी पुढारी समजत असतील की हा विजय त्यांचा आहे किंवा त्यांच्यामुळे काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे तर त्यांना मला स्पष्टपणे सांगायचं आहे सा की त्यांच्या गावामध्ये ते ज्या गावाचे आहे किंवा त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे त्या गावांमध्ये मला महायुतीच्या उमेदवाराला लीड मिळाला आहे मग ते नंदुरबार शहर असो नंदुरबार विधानसभा असो शहाद्याचा सा सारंगखेडा असो किंवा नांदरखेडा गाव असो किंवा संपूर्ण नंदुरबार विधानसभा असो सर्वीकडे मला या ठिकाणी लीड मिळालेला आहे मतदान लोकांनी मला केलेलं आहे त्यामुळे काँग्रेसचा या ठिकाणी जो उमेदवार निवडून आला आहे त्यामध्ये या पुढाऱ्यांचं कुठलंही श्रेय नाही त्यांचं कुठलंही कॉन्ट्रिब्युशन नाही हे तर एक खोटा प्रचार जो संपूर्ण महाराष्ट्रभर फक्त आपल्याकडेच नव्हे ऑल ओव्हर महाराष्ट्र तो एक खोटा प्रचार खोटा नॅरेटिव्ह सेट करण्यात आला त्याचा परिणाम हा आहे त्यामुळे कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये